आता एक गावा उसटला कोणाला पाठवा, जास्त चांगलं 3 किलो द्यायला घेते, त्यांना देऊन टाका.
त्या जगद्गुरु तुकोबारायाचा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडला. विठ्ठल. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की पिढून पिढ्या माझ्या कुळाची कुलदेवता मला माहिती नव्हती. आजही ही छोटी छोटी
ट्रक फिरायच्या अख्ख्या गावात आहे का नाही काय? त्या वरचा नाही का त्या ट्रकच्या वरती त्या टापावरच्या बाजावाल्याही दोन पाय काढलेलं आणि तो ताशा असं धरलेला डुम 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 डुम. हा, मी त्यांच्या जोडला एकदा बसलो होतो, माझा इथून हात चिरला होता असा. तिथून कोणत्या लग्नाला गेलो नाही ना काही नाही, पोरा होते नाही मला तर इथून त्या वरचं नाही का ट्रक बसायची, मी पण असं बसलो त्या आणि ही झाडा बिडा याची अशी मध्ये तीच खरी मजा होती महाराज. आता काय नाही, बसमध्ये बसायचा निघाल का टाकमागा वाजला तिलाही माझ्या टेम्पो, एका टेम्पो मध्ये 17 जणी बसतील, अशा टेम्पो मध्ये 70 म्हाताऱ्या बसायच्या, त्याच्या का पोल्ट्रीच्या कोंबड्या बसवल्या अशा, पण तरी पण त्या लग्नाला राहत्या त्या. लई मजा असायची पहिले. पहिले काय त्या ताशावर बँजोवर नाचाचा, आणि तुम्हाला सांगतो खलीवली गाणी एवढा फेमस होता. त्या गाणी लागला ना तर बुवा माणूस पण करायचा खलीवली खलीवली खलीवली. हा, आता आताच्या लग्नात जर बघा तुम्ही संतोष, आताच्या लग्नात किती करोडपतीचा मांडव असू दे, लोक नाचत नाही आता. ती आली पाकिट दिला, फोटो काढला हो, आणि मागं लिहिलं असं दादाची आलो तर दादा उभा असते मग, आणि मग ही जात्यात पाकिट देत्यात ठेवत्यात नीट निघून जाते. पण नाचल कोण? दोन चार असतात दोन चार मेवणे, त्या दादा ये ना नाचाला. दादा म्हणतो तुम्ही सुरुवात करा, मग त्याच चालते सुरुवात. बिलांची नागिन निघाली, नागोबा भिगाल. पहिले असा नव्हता, पहिले बँजीवालं दमाचं दमाचं बँजीवाले निघून गेलं तरी जनरेटरच्या आवाजावर गावकरी नाचायचे. अख्खी रात धिंगाणा. माझा लगीन मीच लावला अंकुर. हो, माझ्या लग्नाचा अख्खा विधी मी एकट्याने केलाय. ब्राह्मण नव्हता माझ्या लग्नात. माझ्या लग्नात मांडव नव्हता. मी 2 किलो सुतळ आणली होती, जंगलातली फुलं आणली होती, ती अशी टांगली होती. कारण मला तालुक्याला दाखवायचं होतं सगळ्यात स्वस्त आणि आदर्श लग्न कसं करता येतं या. हा, मी एकदा सगळं बंद करते म्हणते नाही करणार. मी बोललो मी दुसरा लगीन केल्याशिवाय राहणार नाही, लगेच बंद. हा, तांब्या कुठं फेकून दिला तो खाल्ला नाही. पहिले होती का पोती? पहिले गुरुवाची होती संतोषी माता. मग तो आरती उतारो में मेरे मुने. असा एक एक देव जर आपण जन्माला घालू आहे की नाही तर होईल का आपला? आपण लोडा कधी होणार? काही काही गोष्टी आता कमी झाल्या पाहिजेत. बहुजन समाज, आगरी, कोळी, कुणबी, साडी, माळी, तोडी, लोहार, सुतार, चांभार या 300 जातीतल्या लोकांनी आता शाणा झाला पाहिजे, पैसा टिकवला पाहिजे ना, आपली लेकरं बाळं शिकवले पाहिजेत महाराज. हा, आता दुसरा
बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो. तू गोविंद संकटी, तू गोविंद संकटी, बरवे झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो.
ज्यांनी वर्गणी दिली असेल त्यांचं कल्याण होईल, ज्यांनी दिली नसेल त्याची बेवडी होईल असं मी बोलणार नाही. त्याची बेवडी करणार ते मी नाही. आणि ज्यांना द्यायचीच नसेल तर त्याचा तो पलावा सुखीच होईल बुवा, बरोबर आहे की नाही? पुन्हा एकदा या जगदंबेला आपण प्रार्थना करूया. हे जगदंबे, हे चंडमुंड भंडासुर खंडनी, हे जगन्माते, द्यायचंच असेल तर शिवरायास पुन्हा जन्म दे. अगं बांधून दे बरोज, पुन्हा टकमक टोक दे, देशद्रोही गद्दारांना त्यावरून कडलोक दे. अरे हो मी दान फटके या महाराष्ट्राला एक जिजाबाई आणि एक बाजी प्रभू भेट दे. अगं द्यायचंच असेल तर या महाराष्ट्राला पुन्हा जिजाऊचा शिवबा दे.
जय भवानी.
जय शिवाजी.
ज्ञानेश्वर.